नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाला प्रारंभ. जत येथील छत्रपती संभाजी चौकात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व अन्य हिंदुत्ववादी संघटनेनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मासाठी जे बलिदान दिले ते बलिदान आजच्या पिढीला समजावे व त्यांनी भोगलेल्या यातनांची जाणीव व्हावी यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे प्रतिवर्षी धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येतो. यावर्षी 28 फेब्रुवारी ते 29 मार्च या दरम्यान बलिदान मास आचरणात येणार आहे. जत शहर व तालुक्यातील परिसरात बलिदान मास पाळण्याबाबत शिवप्रतिष्ठानतर्फे गावोगावी जागृती केली जाणार आहे. दगाफटका करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आले. औरंगजेबाने धर्मांतरासाठी छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात छळ केला, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत हिंदू धर्म सोडणार नाही हे ठासून सांगितल्यानंतर त्यांचे एक एक अवयव काढण्यात येत होते. हिंदू धर्मीयांचा महत्त्वाचा सण असणाऱ्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच क्रूरकर्मा औरंगजेबाने शंभूराजांची निर्घृण हत्या केली. तसेच त्यांच्या मृतदेहाचे तुकडे इतस्तता विखुरण्यात आले. त्यामुळे स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींची अंत्ययात्राही काढता आली नाही. या बलिदानाचे हिंदू धर्मीयांना स्मरण व्हावे यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने धर्मवीर बलिदान मास आचरला जातो. संपूर्ण महिनाभर बलिदान मास पाळून शंभूराजांना श्रद्धांजली वाहिली जाते. तरुण मंडळी आपल्याला आवडती एखादी वस्तू अथवा पदार्थ वर्ज्य करून धर्मवीर बलिदान मास पाळतात. प्रत्येक गावामध्ये बलिदान मास पाळला जावा यासाठी शिवप्रतिष्ठानच्या वतीने जागृती केली जात आहे. तर बलिदान मासानिमित्त अमर जाधव सर काय म्हणतात ते पाहू.
छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आता आपण बघितलं असेल तर गेले 20-25 वर्ष हा बलिदान मास आम्ही महाराष्ट्रात शिवप्रतिष्ठानतर्फे करतोय. पण याच वर्षी म्हणजे एक तरुणांना एक आव्हान आहे की आपण नुकताच बघितलं तर छावा चित्रपट रिलीज झाला आहे. त्या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचं बलिदान एक 10 ते 15% दाखवलं असेल, पण संभाजी महाराजांचं बलिदान होत असताना 40 दिवस संभाजी महाराजांचे हाल कसे झाले, तर प्रत्यक्षात पुस्तकातून संभाजी महाराज की पहिल्या दिवशी त्यांची नखं काढले गेले, दुसऱ्या दिवशी जीभ तोडले गेली, नंतर त्यांचे डोळे काढले गेले. रोज त्यांचे 10 ते 12 दिवस त्यांचे पायाचे हाताचे नखं काढत होते, सालटे सोलत होते आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 40व्या दिवशी महाराजांना आपल्याच महाराष्ट्रामध्ये हार तर मारत असताना एकदम घाव न घालता पायापासून, घोट्यापासून ते मेंदूपर्यंत त्याचे तुकडे करून ते वडू बुद्रुकच्या तिथे टाकले होते. पण त्यावेळी महाराजांच्या न निघालेला अंतरा आपण काढायचा विचार तर अनेक वर्षापर्यंत करतोय. तर महाराजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांचं जे बलिदान आहे ते कोणत्या पद्धतीने झालं, त्याचा त्रास सुद्धा कसा झाला असेल याची प्रचिती येण्यासाठी आपण 40 दिवस करतोय. तर आपण बलिदान मास सुरू होण्यासाठी मुंडन करतोय, कोण एक वेळचं अन्न सोडतोय, आम्ही पायात चप्पल घालायला सोडतोय, गोड सोडलेला आहे, चांगला कार्यक्रम करतोय. कारण महाराजांचं जर आपल्या घरात कोणतरी वारलं तर आपण एक दिवस, 10 दिवस, 13 दिवस सुद्धा पाहतोय, पण महाराजांचे हाल हे 40 दिवस झाले. त्यामुळं आपण त्यांचं बलिदान हे 40 दिवस करतोय. त्याचीच परिस्थिती यावं, त्याचाच आपल्याला अनुभव यावा, त्या सुखात आपण सामील व्हावं म्हणून हा आपण 40 दिवसाचा बलिदान मास करतोय. आम्ही जत शिवप्रशांत आवाहन करतोय की जत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी ते बलिदान मास सुरू आहे आणि आजपासून किंवा उद्यापासून जर समजा अजून कुठं चालू नसेल तर त्याची सुरुवात आपण आपल्या घरात करावी. महाराजांचा फोटो आपल्याकडे आहे तर आपण सुद्धा लहान मुलापासून कुटुंबापर्यंत बलिदान मास घरात करावा. ज्यांना शक्य होत नसेल तर त्यांनी एक वेळ जेवण सोडावं, ज्यांना समजा चप्पल पण शक्य नसेल तर गोड सोडावं, हे आपण आवाहन करत आहोत. आणि 40व्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची न निघालेला अंत्ययात्रा ही जत शहरातून निघणार आहे. त्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त धारकऱ्यांनी, शिवप्रेमींनी यात सहभागी व्हावे मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
बलिदान मास अमरून आमचे जो चालू होतोय, त्यासाठी 40 दिवस नित्य नियमाने छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहण्यासाठी आपण जतमधील आपल्या छत्रपती संभाजी महाराज चौक येथे प्रत्येक दिवशी 7 वाजता मी सर्व शिवप्रेमींना, धारकऱ्यांना आवाहन करतो की प्रत्येक दिवशी 7 वाजता इथे संभाजी महाराज चौक सर्वांनी जमायचं आहे. त्या ठिकाणी नित्य आदरांजली वाहण्यात येणार आहे. प्रत्येक धारकऱ्यांनी, प्रत्येक घरातील प्रत्येक सदस्यांनी, हिंदूंना मी आवाहन करतो की प्रत्येकाने आपल्या शंभू महाराजांनी दिलेल्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी या ठिकाणी आपण नित्यनियमाने जमा.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.